अधिकारी आले, त्यांनी आपल्या आपल्या सूचना महानगरपालिकेच्या दृष्टीने ठेवल्या. या बैठकीला आवर्जून उपस्थित असलेले प्रदेश काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, त्याच्यामध्ये ॲडव्होकेट सय्यद अक्रम आहे, डॉक्टर जितेंद्र देहाडे आहे, त्याचबरोबर डॉक्टर जफर साहेब आहे, आमचे प्राध्यापक देशमुख साहेब आहे, अशोक डोळस आहे आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण पाटील डोणगावकर आहे. मी जिल्हा काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्या सर्व पत्रकार बांधवाचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि आजची बैठक ही आढावा बैठक यासाठीच होती की येणाऱ्या काळात सुप्रीम कोर्टाने आता आदेश दिलाय की निवडणुका घेण्याचा आणि त्याचा तारखा सुद्धा डिक्लेअर केला की एकतीस जानेवारीपर्यंत आपण निवडणुका घ्या, यानंतर तुम्हाला मुदतवाढ दिली जाणार नाही. कारण या सरकारचं काही खरं नव्हतं, हे लोक कधी निवडणूक घेतील आणि कधी नाही. मागच्या वेळेला सप्टेंबर महिन्याच्या आत निवडणुका संपवा असं सुद्धा कोर्टाने निर्देश दिले होते. पुन्हा सरकार सुप्रीम कोर्टाकडे गेलं आणि सांगितलं की आम्हाला थोडी मुदतवाढ द्या, पण यावेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की याच्यानंतर आपल्याला मुदतवाढ दिली जाणार नाही आणि आता लोकल बॉडीच्या सगळ्या निवडणुका घेऊन टाका, म्हणून निवडणुका लागलेल्या आहेत. आणि त्या दृष्टीने नव्याने प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांची निवड झाली, त्याच्यानंतर प्रदेश काँग्रेसची कार्यकारिणी तयार झाली आणि नव्याने सगळे पदाधिकारी त्या कार्यकारिणीत आल्यानंतर सगळ्या जिल्ह्याचे प्रभारी आणि विधानसभेचे प्रभारी नव्याने बदलले, ते नव्याने करण्यात आले. म्हणून खऱ्या अर्थाने ही सगळी मंडळी आज आढावा बैठक घ्यायला आली. मग आढावा बैठकीचं स्वरूप काय असावं, तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लो या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय, त्या निवडणुकीच्या दृष्टीने आपण काय केलं पाहिजे. काल रात्री वजाहतभाईने मुद्दाम काही आपल्या जिल्ह्यातले शहरातले प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सोबत सुद्धा एक बैठक घेतली, त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा केली. आजही गांधी भवनामध्ये एक आढावा बैठक कार्यकारिणीच्या दृष्टीने घेण्यात आली. त्याच्यामध्ये हाच आढावा झाला की निवडणुकीला सामोरं कसं गेलं पाहिजे. काही वार्डातल्या लोकांच्या सूचना आल्या, काही प्रभागातल्या लोकांच्या सूचना आल्या आणि काही विधानसभा क्षेत्राच्या प्रमुखांच्या सुद्धा सूचना आल्या. त्या सगळ्या सूचना आमच्या सर्व प्रभारीने या ठिकाणी लिहून घेतल्या, किंबहुना त्या सगळ्या सूचना याच्यावर काय अंमलबजावणी करायची या इथून पुढच्या काळामध्ये संघटनेचे काही जबाबदार पदाधिकारी पुन्हा बसतील आणि याच्यावर पुढच्या काळामध्ये काय समित्या केल्या पाहिजे, कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, काय या शहराची गरज आहे, कोणत्या जनतेच्या जनभावनेवर आपण कोणते मुद्दे घेऊन निवड निवड निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, या साधारणपणाने चर्चा आजच्या या आढावा बैठकीमध्ये झालेली आहे. लवकरच आम्ही त्या दृष्टीने लवकरात लवकर बैठका घेऊन आता वार्डाकडे जाऊ, एवढंच आपल्याला या कार्यक्रम बैठकीच्या निमित्ताने सांगतो. आणि वजाहतभाईंना विनंती करतो की आपण पत्रकार बांधवांना.
सर, सर, तुम्हाला एक प्रश्न आहे. तुम्ही पैठण आणि इतर जिल्ह्या जिल्ह्या तालुक्यामध्ये दौरा केलेला आहे. या- या शेतकरी नुकसान झालेले आहे, या संदर्भामध्ये काय सूचना आहे तुमच्या?
एकदा हे संपून घेतलं असतं ना.
माननीय हर्षवर्धन सपकाळ जी ने aurangabad संभाजीनगर शहर के प्रभारी पर मेरी नियुक्ति की और मेरे साथ में ये तीन निरीक्षक दिए गए जो विधानसभा न्याय निरीक्षण करेंगे. आज हमने बहुत तफसील से चर्चा की और बहुत अच्छे सुझाव कुछ महानगर पालिका के चुनाव को लेकर आए हैं. कुछ हमारे कार्यकर्ताओं ने, नेताओं ने, यूसुफ भाई ने बहुत अच्छे सुझाव दिए. अब ये सुझाव के ऊपर हम किस तरह से लाइन ऑफ एक्शन हमारी की जाए, किस तरह से कॉरपोरेशन के चुनाव में हमको यहाँ पर हमारा एक ही मकसद है कि कांग्रेस का झंडा यहाँ पर हमको लहराना है कॉरपोरेशन में, ये मकसद से हम लोग यहाँ पर सब आए हैं. और उसको किस तरह से जो सजेशन सुझाव आए हैं इसको कैसा इम्प्लीमेंट किया जाए, इसके ऊपर हम प्रायोरिटी से काम करने वाले हैं. आप देखिए, कॉरपोरेशन में स्मार्ट सिटी के नाम पे हो, पानी की बहुत बड़ी समस्या है जो और दस दिन में एक बार पानी आता है. रोड वाइडनिंग के नाम पे लोगों के घर तोड़ दिए गए, रोड नाइट वाइडनिंग के नाम पे लोगों के कारोबार उद्ध्वस्त किए गए. पूरा जनता में बहुत रोष है और ये रोष को जनता की इस रोष के साथ हमारे लोगों ने आंदोलन भी किया है और यही सारे मुद्दों को लेके हम जनता के बीच जाएंगे और कॉरपोरेशन के चुनाव में लड़ेंगे. मैं ये आपको विश्वास दिलाना चाहता हूँ आपके माध्यम से जनता को कि कांग्रेस के सभी नेता, आदरणीय खासदार साहब है और हमारी पूरी टीम जनता की समाज साहब के निवारण के लिए पूरी ताकत से लड़ेंगी. बस इतना ही यहाँ पर कहूँ. तफसील तौर पे माननीय खासदार साहब ने बताया है. आपके कुछ प्रश्न है तो हम लेंगे.
महाविकास आघाड़ी के साथ लड़ने वाले हैं कि अकेले लड़ने वाले हैं आप?
देखिए, अभी यहाँ पर हाँ, यहाँ के लोगों से हमने चर्चा की है और अहवाल बनाया. हमने आघाड़ी के बारे में भी लोगों का मत जान के लिया है. खासदार साहब से चर्चा करके इसके बारे में जो भी निर्णय होगा ये हमारी हाई कमांड मुंबई में लेंगे और उनका भी यही कहना है कि स्थानिक लोगों को विश्वास में लेके हम उसके ऊपर निर्णय लेंगे.
पण प्रश्न असा आहे का बा तुम्ही नवीन नवीन अ, मित्र शोधता आहात? भाजप भाजपच्या विरोधात लढाईसाठी शिवसेना उबाठा जो गट आहे तो तुम्हाला पुरेसे नाही, उबाठामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं, तुम्ही नवीन मित्राच्या शोधात आहात असंही एक अहवाल आहे.
नाही, कसं आहे असं आहे की आमचा प्रयत्न सुरू आहे की भाजपला किस कोणत्याही प्रकारचे सत्तेत येऊ द्यायचं आणि कॉर्पोरेशनमध्ये, असा आमचा प्रयत्न आहे. आणि जे आमचे समविचारी पक्ष असतील, सेक्युलर पक्ष असतील, त्यांच्यासोबत अलायन्स करण्यासाठी आम्ही स्थानिक नेत्यांची चर्चा करून मग हे निर्णय आमचे हायकमांड घेतील.
कारण की पूर्वमध्ये ज्यावेळेस तुम्हाला उमेदवार सुद्धा मिळाले आणि उमेदवार बदलावे लागले आणि जे उमेदवार मिळाले त्यांची मताची आकडेवारी जर बघितली.
नाही, ते आता जे झाला ते झाला. आता कॉर्पोरेशनच्या निवडणुकीवर आमचं लक्ष आहे आणि जे काही सेक्युलर पक्षांसाठी युती करायची असेल ते आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मिर्झा साहेब, प्रश्न असा आहे की एवढे पाडापाडी.
वगैरे झाली, जे मुद्दे तुम्ही आता घेऊन उतरणार आहात. आपल्या शहरामध्ये आपल्या शहरामध्ये काँग्रेसचे एवढे मोठे मोठे नेते आहेत, मग कारवाई सुरू असताना हे लोक कुठे गेले होते?
काय सॉरी
त्यावेळेस हे पुढे का आले नाही?
नाही, आपला प्रश्न समजला नाही मला.
महानगरपालिकेने अतिक्रमण.
महापालिका इलेक्शनच्या तोंडावर आता तुम्ही हे सगळे मुद्दे घेणार आहात की रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली एवढी पाडापाडी केली,
नाही, आमच्या लोकांनी आंदोलन केलेलं आहे, आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षाने आंदोलन केलेलं आहे.
पाडापाडीच्या वेळेस कुठे गेले होते हे सगळे?
पाडीच्या वेळेस पण होते, पण ही सरकार आमची दोन मिनिटं मी उत्तर देतो त्यांना.
नाही, आंदोलन केलेलं आहे. हा,
जर मला प्रश्न विचारणार असाल तरी आणि नाही तरी मी याला उत्तर दिलं पाहिजे. पाडापाडीच्या वेळेला मी रस्त्यावर होतो. मी जिथं जिथं पाडापाडी झाली तिथं तिथं गेलो आणि ज्या ज्या वेळेला पाडापाडी ज्या पालकमंत्री, जिल्हाधिकारी, महापालिकेचा आयुक्त सगळ्यांना जाऊन मिटिंगा घेऊन आढावा बैठका घेतल्या, बोललो, चर्चा केली आणि सांगितलं हे थांबवा. परंतु या सरकारचा अजेंडा होता गोरगरिबाची घरं पाडायचा. त्याला आपण सगळ्यांनी आपल्या साक्षीने त्या लोकांनी ते सगळं पाडलं. आपण सुद्धा रकान्याच्या रकाने त्याच्यामध्ये भरून काढले, पाहिले, वाचले, लिहिले. म्हणून मला असं तुमचं म्हणणं शंभर टक्के खरं नाही की नेते कुठे गेले होते. मी स्वतः, मी नेता नाही, मी तर कार्यकर्ता आहे, परंतु कोणी ना कोणी गेलंय, कोणीच गेलं नाही काँग्रेसचं असं म्हणून चालणार नाही. इसुबाई आणि मी स्वतः महापालिकेच्या आयुक्ताकडे पण गेलो, जिल्हाधिकारीकडे गेलो आणि पालकमंत्र्याकडे पण गेलो आणि त्यांना सांगितलं जे चाललंय ते योग्य नाही, ज्या गोरगरिबाची घरं पाडली जातात ते चुकीचं आहे, ते पाडू नका.
सर, तुमच्याच मतदारसंघात चिकलठाणा कॅबरेज पासून मुकुंदवाडीपर्यंत तीनशे मालमत्ता धारकाचे घरं पाडण्यात आले आणि कमीत कमी शंभर दोनशे लोक आंदोलन केलं, पण तिथं तुमचा एक पण पदाधिकारी फिरकला नाही.
त्याला रिलीफ काय मिळाला पाहिजे, फायदा काय झाला?
तिथं रोडवर आला नाही, कसं पाहताय?
लोकांच्याकडे भेटून आलेलो आहे. भाऊसाहेब जगताप, अशोक डोळस, तिथले प्रमुख सगळे पदाधिकारी घेऊन आम्ही सगळ्या ठिकाणी फिरलो. तुम्हीच माझा फोटो टाकून पेपरला बातम्या छापलेल्या आहेत. आता त्या बातम्याचे त्या बातम्याचे कात्रण देऊ इच्छित नाही मी आपल्याला.
साहेब, आढावा बैठक
सर, तुम्हाला वाटतं का या म्हणजे या महानगरपालिकेत काय महापौर वगैरे तुमचा?
शंभर टक्के शंभर टक्के वाटते. लोकांमध्ये रोष आहे आणि आमच्या प्लॅनिंग तसंच सुरू आहे. शंभर टक्के आमची सत्ता येणार आहे.
साहेब, कोणताही कार्यक्रम असणार काँग्रेसचा तर चर्चा फक्त एम I ची होते. एम I एमची एवढी जास्ती घेतली का काँग्रेस?
नाही नाही नाही, आज आमची एम I am बद्दल चर्चाच नाही झाली.
सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तेच मानलं एम I एम.
नाही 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 भाषणात असं आहे, आमची लढाई एम I एमशी आहे, भाजपशी आहे, एन सी पी अजित पवार गटाशी आहे.
आम्ही आम्ही ऐकलं साहेब.
तर आम्ही चर्चा प्लॅनिंग तर करणारच आहे. असं थोडी शक्य की त्यांचं नाव घ्यायचं ना, असं काही बंधन थोडी आहे. आम्हाला आमचं प्लॅनिंग करायचं आहे, जे चॅलेंज आहे समोर त्याची चर्चा करावीच लागेल ना.
कसं आहे, एक एक साहेब, एक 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 मिनिट एक मिनिट ही महानगरपालिकेची निवडणूक आहे.
मुस्लिम बहुल वार्डामध्ये एम I एमचं वर्चस्व आहे.
जे जे लोकलला पक्ष काम करत असतील आणि जे आपल्या विरोधात असतील किंवा जनता जनार्दनाच्या विरोधात त्यांचं काम चालू असेल, त्या सगळ्याच्या विरोधात पक्षाचा कार्यकर्ता तर आढावा बैठकीमध्ये सूचना करेल ना. एखाद्या ठिकाणी कुठं एखाद्या पक्षाचं प्राबल्य आहे, तिथं आमची लढाई एम I M C आहे, इथं आमची लढाई भाजपची, इथं आमची लढाई शिवसेनेचा शिंदे गटाशी आहे, ते तर त्यांनी बोललं पाहिजे ना. हे नाही बोलणार मग काय बोलायचं? तर तुम्हालाच कसं वाटलं की फक्त एम I एमची जास्ती घेतली?
मग काँग्रेस काँग्रेस भडकणार कोणाविरोधात, भाजप का एम I am?
एम I am की तरफ जा रहा है आपका वोट बैंक वापस लाने के लिए वो पूछा जा रहा है.
जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान मानत नाही ते सगळे आमचे विरोधक आहेत, नंबर एक.
या कुछ नहीं.
आणि ज्यांनी ज्यांनी या महानगरपालिकेमध्ये घोटाळे केले ते सगळे आमचे विरोधक नाही, जनतेचे विरोधक आहेत. त्यांनी या शहराला पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी पाजलं नाही. गेल्या पंचवीस तीस वर्षांनी त्यांची सत्ता होती. ते जनतेचे विरोधक आहे आणि आम्ही जनतेच्या सोबत आहोत.
सर, आज प्रेस प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से मैं आपके सामने दो तीन प्रश्न थोड़ा ध्यान आकर्षित करना चाहता हूँ. पहला सबसे सवाल ये है कि aurangabad में एम I am बढ़ी क्यों? आप सेकुलर पार्टी बोलते हैं, सबको लेके चलते हैं, एम I am को जो है तो मतलब कट्टाधारी विचारधारी पार्टी कहते हैं. ठीक है, सवाल ये है हजारों लोग मुसलमान जाते हैं तो क्यों? नंबर एक. दूसरा ये है कि आज मुसलमान वक्फ बोर्ड को लेकर, जन्म प्रमाण पत्र को लेकर इतने परेशान इतने परेशान है कि आप से समाज संगठन कोर्ट में जा रहे हैं. आप सत्ताधारी पार्टी है, भारी से भारी वकील लगा सकते हैं, खड़े कर सकते हैं. जब आप ये काम नहीं करेंगे साहब, जनता कैसे आपके साथ आएगी? मेरा सवाल नहीं, जनता का सवाल है.
नहीं, पहले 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 मैं मैं पहले मैं आपसे एक बात कर, करना चाहता हूँ कि हम सत्ताधारी पार्टी में नहीं है.
थोड़ा सा थोड़ा सा करेक्ट करो उनको.
सत्ता पर आप ताकत में है साहब, आपके आमदार है, आपके खासदार है, सत्ता से मुराद आप ताकत रखते हैं सर आप.
हम नहीं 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 हम हम अभी विरोधी पक्ष में बैठे हैं. थोड़ा शायद पता नहीं आप दो हज़ार चौदह के पहले की बात कर रहे हैं तो बात अलग है, लेकिन अभी
नहीं, आप उन्होंने सवाल भी खड़ा जो करे तो जब एम I am में उभर के आ रही थी जब का करे, तो थोड़ा अभी एम I am उभर के नहीं आई, अब नीचे आई.
जब का करे. मुझे लगता है ये ये सवाल आप ग्यारह साल पहले करते तो जरा ज्यादा अच्छा रहता था, ऐसा मुझे लगता है.
अभी एम I am का आमदार भी नहीं, एम I am का खासदार भी नहीं.
लेकिन दो परसेंट वक्फ बोर्ड के जरा इसको लेकर क्या क्या भूमिका है?
नहीं, देखिए देखिए वक्फ बोर्ड का जो इशू है, वक्फ बोर्ड में अभी मैं जब वक्फ बोर्ड का चेयरमैन था तो बहुत सी समस्याएं थी और दो सौ साठ जगह होना चाहिए था और सिर्फ छत्तीस लोग काम करते थे, यानी टेन परसेंट से बारह तेरह परसेंट लोग काम करते थे. लेकिन हमने उस पर लड़ के हमने सत्तर लोगों का उसमें नियुक्ति की. और अब वक्फ बोर्ड का काम देखिए, डेढ़ साल से तो मैं अध्यक्ष नहीं हूँ, लेकिन जब जब तक मैं अध्यक्ष था हमने पूरी कोशिश की, उसमें सुधार है और वो रिजल्ट भी आपको देखिए. और दूसरी बात जो कर रहे हैं आप एम I am की, एम I am का देखिए कैसा है, अभी कांग्रेस सेक्युलर पार्टी है और सब समाज के सब घटक को लेने का काम कांग्रेस की विचारधारा में है, तो हम वो विचारधारा को लेके आगे चलेंगे और ऐसे फिरका पर जो भी पार्टी है इनके खिलाफ हम लड़ने के लिए पूरी तरह से तैयार हैं.
राहुल गांधींनी मतचोरीचा मुद्दा उपस्थित करून आता जवळजवळ महिना दीड महिना झाला. मतदार याद्या शोधा हे आजही सांगावं लागतं.
नाही नाही असं आहे, राहुल तेच राहुल गांधी साहेबांनी जे सांगितलं मतदार याद्यामध्ये जे खोटे नोंदणी झालेली आहे,
अजून लोक कामालाच लागलेले नाहीये. अजून लागले ते काय कामाला
नाही नाही आमचं काम सुरू आहे, ते काम राहुलजी व्यवस्थित आणि आमच्या लेवल आम्ही करून राहिलो, ते प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगायचं आमचं काम सुरू आहे.
कुठे आले?
त्याच्यामध्ये काय दिसून आलं का, आढळून आलं?
नाही, तो सुरू आहे, ते सांगतील, आम्ही तुम्हाला सांगतील.
Sir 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 मेरा एक सवाल है.
साहेब, स्थानिक
आज किरीट किरीट सोमैया साहब जो है तो मालेगांव है, नांदेड़ है, परभनी है, मालेगांव घूम रहे हैं, ठीक है, उसकी अपनी नीति अपनी जो भी है, घुसपैठिए खिलाफ तो तमाम मुसलमान खिलाफ है साहब. मुसलमान खुद चाहता है घुसपैठिए से गोली मार दो, लेकिन सवाल ये जो स्थानिक मुसलमान है जिनके बाप दादा की नाम यहाँ गड़ी भी है, वो परेशान हो रहे हैं, उनके दौरे को आप कैसा देखते हैं और इसके बारे में क्या कहना चाहते हैं?
सर सर इसको तक एक सवाल है, संवैधानिक पद नहीं होने के बाद भी किरीट सोमैया I S I I P S अधिकारी बैठक लेते हैं, ये कैसा देखते हैं इस पर?
देखिए, आपको इस देखिए, आप जानते हैं कि ये सरकार ने सब झूठे वादे किए थे, चाहे वो पंद्रह लाख का हो, अच्छे दिन का हो. अब ये इशू कर नहीं पा रहे, तो किस तरह से इशू को डाइवर्ट किया जाए और किस तरह से इशू को लोगों को मेन समस्या से भटकाया जाए, इसलिए किरीट सोमैया जैसे लोगों को आगे किया है. और ऐसे लोगों से कुछ फर्क नहीं पड़ने वाला है जिनके पास, हमारे पास तो आप जो आपने बताया बर्थ सर्टिफिकेट का वो मामला हमारे पास भी आया है, लेकिन उसकी आपको पता है किरीट सोमैया के पीछे कौन है और उनका मकसद क्या है. लेकिन ये देश की जनता, खास तौर पे माइनॉरिटी के लोग अच्छी तरह से समझ गए हैं कि इनके झांसों में नहीं आना है, उनके झांसे में कोई नहीं आने वाला.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्था समोर आहे, महिला आघाडीची अजून कार्यकारिणी जाहीर नाहीये शहराची आणि आणि काही महिला आघाडीचे पदाधिकारी नुसत्या फोटोत दिसतात, कार्यक्रमाला दिसत नाही.
ते लवकरच होईल, त्याबद्दल आमची चर्चा.
काय
नाही नाही आज अध्यक्ष साहेबांनी, खासदार साहेबांनी आम्ही तेच चर्चा केली की जे काम करणार आहे त्यालाच आम्ही प्रतिनिधित्व देणार आहे. आणि ते तुम्ही महिला काँग्रेसचं सांगितलं की येत्या पंधरा दिवसात त्याची घोषणा.
साहेब, जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे फार नुकसान झालेलं आहे. खासदार साहेब काही ठिकाणी जाऊन आले, तर काँग्रेसची याबद्दल काय भूमिका आहे?
काँग्रेस खासदार साहेबांनी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल, ते स्वतः कलेक्टरला भेटले, आंदोलन केलं, सविस्तर माहिती दिली त्यांनी.
आंदोलन करणार आहेत का? नाही, ते जाऊन आले बांधावर.
नाही, आंदोलन सुरू आहे आणि पुढेही करणार आहे.
बरेच ऐका ऐका याच्या लागूनच एक प्रश्न आहे आणि अ, शेतकऱ्याच्या तक्रारी आहे का तलाठी मंडळ अधिकारी स्पॉटवर बसत नाही, पंचनामा करत नाही, कसं?
आपण सगळ्या ज्या ज्या मंडळामध्ये आपल्या जिल्ह्यात अतिवृष्टी झाली त्या त्या तालुक्याला त्या त्या मंडळाला मी जाऊन आलो. मग त्याच्यात पैठणमध्ये दोनशे वीस एम एम ची एका रात्रीमध्ये पाऊस झाला, सिल्लोडला एकशे दहा एम एमचा पाऊस एका रात्रीत झाला, सोयगावला तसाच नव्वद एम एमचा पाऊस एका रात्रीमध्ये झाला. अशा वेगवेगळ्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. ती अतिवृष्टी झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं आणि त्याच्या पुढे जाऊन मुख्यमंत्री महोदय फुलंब्रीला मागच्या सतरा सप्टेंबरला आले होते. त्या दिवशी मी त्यांना निवेदन देऊन सांगितलं की मराठवाड्यामध्ये यावर्षी मोठी आपत्ती आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय, आपण लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करा. ही मागणी जनता जनार्दनाची आपण माननीय मुख्यमंत्र्यांकडे दिली. लवकरच त्याच्यावर निर्णय होईल. त्यांनी जर निर्णय केला नाही तर आम्हाला शेतकऱ्यांना एकत्र करून रस्त्यावर उतरावं लागेल.
सर, नुकसानीचे काही आकडे आकडेवारी आपल्याकडे आली?
आणखीन पंचनाम्याची पूर्णतः शासकीय आकडेवारी आली नाही, पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. चला.